लोणी खुर्द येथे बजरंग दलाच्या वतीने भाऊबीज निमित्त साडी व फराळ वाटप कार्यक्रम संपन्न. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील लोणी खुर्द सेवा वस्ती येथे विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भाऊबीज निमित्ताने साडी व फराळ वाटपाचा सामाजिक उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमाचे आयोजन सागर भाऊ राक्षे तसेच विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या वतीने करण्यात आले होते. समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल माता बहिणींना दिवाळीचा आनंद मिळावा, त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलावे यासाठी या साडी व फराळ वाटप उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमावेळी बजरंग दलाचे जिल्हा सुरक्षा व प्रचार प्रसार प्रमुख प्रसाद घोगरे, विठ्ठल ठोंबरे, राधाकिसन आहेर, विकी राक्षे, विलास ससाणे, अमन शेख, विशाल आव्हाड, वैभव शेलार, बाळू सातपुते, रोहित पवार, दीपक पवार, मनोज साळवे, शुभम साळवे, गणेश साळवे, अभिषेक वीर, अजय पवार, संकेत तांबे, राहुल धोत्रे, कृष्णा वाघ, अल्ताफ शेख, जलील शेख, ओमकार घोरपडे, भगत साहेब, सागर उबाळे, इना उबाळे, जयप्रकाश खंडेलवाल आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमास विश्व हिंदू परिषद जिल्हा मंत्री विशाल वाकचौरे व जिल्हा संयोजक शुभम मुर्तडक यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. साडी व फराळ वाटपानंतर परिसरातील नागरिक आणि महिलांनी समाधान व्यक्त करत बजरंग दलाचे आभार मानले. समाजातील एकता, सेवाभाव आणि सामाजिक बांधिलकीचा उत्कृष्ट संदेश या उपक्रमातून देण्यात आला असून दिवाळीचा आनंद सर्व स्तरांपर्यंत पोहोचविण्याचे हे उत्तम उदाहरण ठरले आहे. Thokhashahinews चोवीस साठी शेख शफीक मणियार.